सहा सहा.
नमस्कार मित्रमंडळींनो, तर इकडं दूध तापाय ठेवलं आहे आता आणि आज करायचे आहे गवारी शेंगाची भाजी. तर गवारी शेंग घेतली, ह्याच्यात ठेवली ती मोडून आणि आता धुवून घेते. इकडं लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर चांगली बारीक करून घेते आता आणि फोडणी देऊन घेते पटकन. आज काय उशीर झाला आहे उठायला, सात वाजत आले ते. चला उरका लवकर. शेंग झाली आहे. इथं वांग्याची भाजी टाकली, शिजते तोपर्यंत वर चपात्या करून घेते. पीठ मळून घेतलं होतं आणि आता चपात्या करून घेते आता. आणि तर वांग्याच्या भाजीला आपल्या किती छान तरी आली. काढून दूध घरात आणले, आता तापू ठेवायचं. सगळा स्वयंपाक झाला आणि आज शनिवार आहे, मामाचा शापू करायचा आहे. शेंगदाणे भाजून घेते शापूला आणि इथं मिरची वाटून घेतली. शाबू चांगला भिजलाय. कामं सगळे आवरली आणि आम्ही चाललो त्या विहिरीकडं. टमाटी बांधायची कालची राहिली ती अर्धी आणि पहिलं मकवान तोडून घ्यायचं खालचं विहिरीपासलं. वांग्याला चांगला फुटवा फुटलाय. इथं मिरचीला फुलं लागली, चांगलं माळवं चांगलं आले. हे बघा, छोटीशी मिरची लागली मिरचीला. कोबी पण चांगला आला आपला. भेंडीला भेंडी लागले ते. हो. आणि आता निघाले मी आता खाली. मकवान तोडायचं आहे आपल्याला खालचं विहिरीपासलं आणि ह्यांना ऊस फवारून घ्यायचे तर ह्यानी त्यांना पाणी नेऊन द्यायचे परत.
चला जाऊया खाली आता. इकडं विहिरीकडं, विहिरीपासल्या रानामध्ये मकवान आहे. तर हे मकवान आपल्याला काढायचं आहे. परत ह्यातनं तणनाशक मारून घ्यायचं आहे, कारण का गवत भरपूर उगवलं आहे आणि ऊस आपला चांगला फुटला आहे बघा. कोरडीला लावलं त्याच्यामुळे चांगला ऊस फुटला आहे आणि गवत पण भरपूर झालं आहे. एक डोळी बी असल्यामुळं चांगला फुटला आहे ऊस. चला आता सुरुवात करूया आपण मकवान पाडायला. मकवान चांगलं आहे आपलं, शेरडं खाते नाही, जनावरं खाते नाही, हिरवगार मकवान. आता जरा मोडलं ते त्यामुळे एक वाल काढून झालाय आता. मोठे मोठे ढिगारे टाकलेत असे आणि ट्रॅक्टरची वाट बघतोय. ट्रॅक्टरमध्ये लगेच टाकायचं गोळा करून. हे भरपूर मकवान पडले, अजून अर्धा वाल राहिलाय काढायचा. ऊन पण भरपूर पडतंय आणि त्यातनं अजून पाऊस पण येतोय थोडा थोडा. तर ताण लागले आता, पाणी पिऊन येऊ. आले आता आणि आता दुसऱ्या वालला सुरुवात केली आता काढायला. चला काढून घेऊ एवढं आता सगळं मकवान. आबाळ आले तिकडं. तोडून झालं आता दुसरा वाल सगळा तोडून घेतलाय आणि सगळ्या रानात मकवानाचा ढिगार पडले ते आता. असे मोठे मोठे ढिगारे टाकले आणि आता गोळा करून घ्यायचे आपल्याला. बारकं काय गोळा केलं नाही. आणि ट्रॅक्टर आलाय गोळा पावसाच्या आत ट्रॅक्टरमध्ये टाकून घरी न्यायचं, नाही तर परत इथं ट्रॅक्टर फसला म्हणजे जाणार नाही. चला आता गोळा करून घेऊ ट्रॅक्टर आल्यावर. गवत पण भरपूर आलंय, तसलं काट्याचं गवत आलंय, चुटकीच्या काट्याचं.
आजच्या दिवस म्हणजे तुझ्या होतंय ऊस तिथे भिजवायचं.
गवत नंतर टाका.
टाकता.
फवारायचं.
नाही काढलंय, कुठं कुठं राहिलंय.
काय?
थोडं थोडं मनाला आलं तर काढलं.
खाल्लंय कशी माती काय काय?
हा? उभा करून ठेव आहे का ना, उभा करून तिकडं काय ह्याला कपाला.
हम्म. सगळे जातात का मग?
गोळा करत कडबसनं आलोय आता दुसऱ्या वालमध्ये. दुसऱ्या वालमध्ये भरपूर आहे मकवान. जसं टाकन तसं ट्रॅक्टर पुढे घेतोय. चला करूया गोळा आता पटपट.
वडकी मुरीला कुठं खुलू मागं वडकी. हा बस.
दीड वाजले ते सगळं मकवान गोळा करून गाड्यामध्ये टाकले आता. झालं सगळं आता. चला घराकडे जायचं आता.
चला यायचं या.
वैरण घेऊन चाललो आता घराकडे. घेऊन चाललो आता आम्ही वैरण सगळी घराकडे. गाड्यात बसली मी आता. चला वैरण आता वैरण आपल्याला तिकडं लावायची, तर चला लावून घेऊया आता. करून लावले, अजून आहे अर्धा गाडा आहे अजून खाली करायचा. सगळ्या शर्टांना वैरण टाकली आता.
उसातलं फवारायचं चालू आहे आता आम्ही तणनाशक. तर तीन वाजले ते आता पोरं येऊन घरी बसली, जेवणं ते केली आम्ही आणि आता निघालो आहे फवारायला खाली. मकवान काढून घेतलं त्या तालीत फवारायचं आधी आणि मग इकडं त्यांना पाणी नेऊन देऊन द्यायचं जागच्या जागेला. आधी खालच्या तालीतलं फवारायचं का? होय हां खाल ना
ना म्हणून ही चाल फवारून जाऊ तिकडे.
हीच फवारू मग आधी हे पाणी.
कुठली? हा वाजता तुम्ही लांब ना पाणी ना रानाचं पाणी.
हां
पण हेच नाही बोलत तिकडे सोपं आहे काय? हा हो? तरी तिथं किती ह्याला दोन पा पा पाच पा ह्या दोन वळी एका वीस लिटर दहा लिटर त्या दहा लिटर मध्ये दोन
सगळं मिळून किती पंप लागते लागते ना?
चार चार वळी वीस लिटर मध्ये शंभर लिटर मध्ये वीस वळी इथलं होतं आणि तिथलं वीस वळी शंभर लिटर.
म्हणजे दोनशे लिटर पाणी लागते का?
औषध कडक करायचं. हां दमाने फवारायचं आपल्याला काय
नमन फवारायचं काय? टिपकायला तर लागलं.
ते ते काय होत नाही.
तर इथं लाईट आली आता, सिंगल फेजवर चालू करायचं आहे. आणि इथं बॅलर भरून घ्यायचं आधी. पाऊस यायला सुरुवात झाली. हे बघा यायला लागलाय पाऊस टिपी टिपी. आता बॅलर भरून घ्यायचा आणि परत मग फवारायला सुरुवात करायची. मोटर चालू केली विहिरीवरली. तुम्हाला पाण्याचा आवाज येतच असेल. चालू झाली मोटर आपली. करून झालं विहिरीपाशी बॅलर बॅलरमध्ये. आणि आता बादल्या बादल्यानं घेऊन चाललो आता. आधी इकडल्या तालीतला ऊस फवारायचा आणि मग तिकडं सुरुवात करायला लागले ते ह्यानी फवारायला. पेट्रोलचा पंप आहे, त्यांनी फवारायचं आपल्याला. सुरुवात केली त्यांनी, इकडून गेले ते तिकडं. तास लागला फवारायला आणि झाले फवारून आता ही ताल. आता पलीकडल्या तालीत जाणार आहे आता फवारायला.
ही ताल पण फवारून झाली आता आपली. पाणी पण संपलं आणि फवारून पण झालं. मामा आले ते बघायला ऊस कसा फुटला ते. ते दिंडीत गेल्यावर आम्ही ऊस लावला होता, त्याच्यामुळं आता बघायला आले ते कसा फुटला आहे कसा नाही ते. फवारून झालं आता, दोन एकर फवारून घेतलं दोनशे लिटर पाण्यामध्ये. आणि आता जायचं आता आपल्या माळावर, गुरं घेऊन यायची थोड्या वेळाने. पाच वाजून गेले ते. तर आधी घरी जाऊ, मुलांना अभ्यास सांगते आणि मग माळावर जायचं आपल्याला गुरं आणायला. मका आपली चांगली उगवली हे बघा, आणि औषध टाकल्यापासून चांगली दिसायला लागली. एक लेवलमध्ये मका आलेली आहे. चला वारं सुटले, जाऊ आता घराकडे. आता आलाय मी माळावर, घरचं काम झालं सगळं खालचं. गुरं बांधलेली इथं आहे, ती वरडायला लागली आम्हाला बघूनच. आभाळ भरपूर आले आता इकडून. चला जाऊया आता माळावर. आता आम्ही आलोय माळावर, बाल्या आलाय आमच्यासोबत. कुठं कुठं इथं औषध सोडायचं चालू ह्यांचं. कुठे आहे जिरा? आणि आता आम्ही टमाटा बांधून घेतोय. कुठे कुठे गेली? हाक मार. येते ती का? चला बांधून घेऊया आता टमाटा.
आहे का नाही? छान आहे का नाही?
दिवस मावळा लागलाय, सात वाजत आले त्या. आणि इकडं आपली दोन तीन दोन तीन आकणं बांधून झाली ती. आता बास करायचं, गोरं घेऊन घरी जायची ते आपल्याला. आता एवढं दोन तीन फुटं गुतवती आणि मग घरी जायचं. तर गोरं घेऊन चाललो आहे आता आम्ही खाली. इथंच पाणी लावते गोरांना आणि मग घरी नेते आता.
गुरांना इथंच पाणी दावलं. मोटर चालू होती. आता ही उद्यासाठी भरून ठेवते. आता उद्या एवढा बॅलर भरून ठेवला म्हणजे सकाळी गुरं आणून दाव बांधली की मग बारा एक वाजता पाणी दावायला येते त्यांना. आणली सगळी घरी आणि मकानाची वैरण टाकली त्यांना. आता
वाईट होती आता गाडी.
इथं चुलीवर भाकरी करायला लागल्या होत्या आत्या.
मला कसलं व्हायला लागलं.
भाकरी झाल्या आता आणि आता आम्ही जेवण करायला बसायला लागलो सगळेजण.
इथे का
जेवण करून घेऊया आता.
उकडायला लागलं.
ज्वारीची भाकर ताजी ताजी आणि पालकाची भाजी केली आज. सगळेजण बसायला लागलो जेवायला आता. पालकाची भाजी, ज्वारीची गरम गरम भाकर.
दादा, ताट्याला कांदा आणि
आम्ही सगळे बसलो आता जेवायला.
बाहेरल्या बाहेर.
बापू, कशी झाली भाजी? हा,
मिरची देऊ का? मिरची
छान झाली का?
तिकड झालं नाही काय सुद्धा.
चांगली का?
पहिलं नाही आता सगळं.